बस आजा, हा, मार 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 आजा, मार. हे एक नंबर. अरे खतरनाक, एक नंबर. लपून बस आजा, हा, मार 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 आजा, मार. हे एक नंबर. अरे खतरनाक, एक नंबर. काय जबरदस्त आहे.
ए, ये कौन सा जागा है?
आगे उचल रे तरवाड. हातात घे, हातात घे आजा ह्याला पण.
याला काढू दे मला.
बस ना मोने, आता तर पाहिजे याला, काय व्हिडिओ मध्ये यायला पाहिजे तू.
काढू ना आपण, शंभर टक्के काढू. मग आता आपण रील मध्ये किती मच्छी आहे.
हा कुठे आहे हा? नको नको, कल्ल्यात नको हात.
जबरदस्त साईज आहे लागा.
एक नंबर. चला आजा.
किती किलो गिरेंगे?
नऊ दस रही ना.
दस किलो.
ए, जबरदस्त.
बारा के जी जात.
असल असल.
असल असल.
ए टीप आहे आजा.
ए आजा टिप.
बघा मित्रांनो, king size रोहु, ह्याला म्हणतात रोहु. मित्रांनो बघा, अमितला सुद्धा दुसरी स्ट्राईक आहे. मुनीरला दोन, अमितला दोन, अशी चौथी स्ट्राईक आहे टोटल.
आणि तीन आहे.
हा मुनीर तीन आणि मुनीरला पण चौथा.
चौथा.
अजय हे बघा, आणि मुनीरला पण मुनीरला पण रोहु लागलाय आणि इकडं अमितचा पण रोहु काढणं चालू आहे.
पण फेमस आहे यावेळेस. नाही, त्याच्या आधी आणतो मी. ए हळू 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 बरे. मोबाईल आहे का खिशात? आजा चल.
अरे चल, पण ह्या तर हे निघला पाहिजे पापा.
पॉपअप निघला पाहिजे.
अमित हे काढा ना.
उडला नाही का रे? का उडला? हे बघा मित्रांनो, अमितचा रोहु काढला, आता मुनीरचा काढतोय.
चल लवकर आजा.
आजा लय मोठा आहे आजा. आजा यार.
घेऊ का असंच?
हा घे
घे तुझ्या हाताने.
घे घे. निघला का? बरं झालं.
दे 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 दे.
अरे इकडं आलाय राहू. अरे काय केलं आजा?
निघला तर काय?
अरे
निकल गया. ए, निकल गया आता.
कशातून नाही गेला?
नाही, एक आहे तोंडात, दुसरा निघला.
तो खाली दाबला पाटक्यात.
रॉडवर लक्ष दे. म्हणजे ती मला टायमाला वाचला.
कुठे रे तू?
घे तिथं काही आहे. थोडं दाबून घे. हा दाब जरा, दाब त्याला लवकर.
थोडा असा रॉड मार तिरका.
बारीक आहे रे
अरे ह्यो पण आलाय काय तुझा?
तो तर पहिलाच आलाय.
पहिलाच आलाय ते आता आम्ही आता काढलं
लय छोटाच पूल आहे रे हा.
हा रिट्रीव्ह व्हायला टाइम लागल.
झालाय ना, इथं थांबायचं, पळून जातो.
त्याच्या पलीकडे का रे हा?
चेक कर.
वापस लेके काय हो?
तू आज तू निवांत.
अरे मला तर रहू आहे का पहिला?
रवय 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 यार, तू तू इकडे ये ना जवळ. अरे ह्यो रॉड बघ ना, तू जवळ ये ना थोडा.
मला इथं चान्स नाहीये.
खाल्लं घे, खाल्लं घे. नको नको सर्कस नको, खाल्लं घे. सोड, ये लवकर, ये लवकर इकडं.
थांब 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 थांब.
कचऱ्यामुळे नाही हे झालं.
दाबू नको रे.
नाही नाही दहा काय लय मोठे
आज आज नुसतं तुला काढायचं काम दिसतंय आज.
मारा आले त्याला लय बारीक आहे, कुठं खेळत बसतोय.
अरे अरे इकडे कुठे आहे?
मार मार.
गेला काय? नाही ना.
ए थांब थांब थांब
हम्म थांब आता त्यातच घे. थांब थांब थांब, दाबूच नको आता, दाबूच नको तू.
थांब थांब थांब, आता हे नको करू.
हा त्याला आता डायरेक्ट झुंबे झुंबे करून टाक.
हा झोप झोप मार झोप.
आपण सुटली सब करत आलेला आज.
मित्रांनो जवळजवळ ही सहावी का सातवी स्ट्राईक आहे आपल्या पोरांमध्ये. रवचीच आहे ही पण.
वैसा काय
आजा गेला रव काढले आजाने आता.
सगळ्या व्हिडिओ मध्ये येतोय आज राजा.
हे आजा व्हिडिओ ते
हे करा, दबा दबा जल्दी ये मत उधर गया ना. अयो जल्दी ले जल्दी ले, वाय वाय हो.
लय पळाला रे तो.
आता दाबला तिरका त्याला.
नाही नाही दाबा आम्ही त्याला जरा.
दाबलाय दाबलाय, जाणार आहे तो उतारला.
तिकडं जाऊन जाण्यापेक्षा नाही का दाबून गाव दा गेलं तरी चालेल. नाही दाब आम्ही त्याला. हा दाब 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 अजून.
ए लय इकडे गेलाय.
लय इकडे गेलाय ते. आई जो कुठला आहे तिथं तो जाता येईल का अजय तिथं? नाही नाही, तिकडनं जाता जाणार.
अरे इकडनंच जा, इकडूनच जा.
रॉड देता ढिल्ला कर ड्रॅग.
बघा मित्रांनो, ते जे गवत आहे ना तिकडं गुतला राहू. बघा मित्रांनो, अजय आपला त्याला पोहत जाऊन जो इकडं रहू गुतलाय त्याला काढण्याचा प्रयत्न करतोय आता.
अजय हात मत लागा, हात मत लागा, लाईन मागता तो थोडा दूर पे, डायरेक्ट हात मत लागा.
हाय हाय हाय, अडकलाय. दाबा ना मागते थोडस.
हे बघा मित्रांनो, इकडं गुतलाय रहू.
काढतो रे, उचलतो ते अजय इथे, उचलतो ते बरोबर, टाइम नाही लागत तसं काय.
मुनेर माग लक्ष दे पण.
नको लावू डायरेक्ट अजय.
आजा कल्ला मोडू ना ना आजा. <laughs>
हा तसंच ठेवू आपला.
बघा मित्रांनो, फायनली घेतलाय त्याला लँडिंग नेट मध्ये. मित्रांनो, मुनेरला लागलेले रहू मासे किती? चार आहे ना टोटल? चार रहू आहे, एकदम king size आहे, बघू शकता. तर घ्या ना तिकडं. अमितला लागलेलं रहू आहे, घे तिकडंच, घे घे तिकडं, घे ना इकडं त्याच्याजवळ, त्याच्याजवळ घे.
कुठे गेले?
हे काढ आपला. हे कुठला रील वाजला? हे बघा मित्रांनो, त्या तिघांचे मिळून रहू आहे. हा जो आहे तो माझा आहे एकच. हे टोटल चार रहू आहे ते मुनीरचे, आणि हे तीन रहू आहे ते अमितचे आहे. आता रहू नको घेऊ कॅमेरा इकडे.